ratnagiri जिल्ह्याच्या लांजा तालुक्यातील इंदवटी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर 2 शाळेचा निर्लेखन प्रस्ताव सन 2022 मध्ये सादर करण्यात आला. या शाळेची इमारत पूर्णतः मोडकळीस आली आहे. बौद्धवाडी व बाईतवाडी येथील शिक्षण घेणाऱ्या मुलांचे नुकसान होऊ नये याकरता शाळेच्या लगत 6 महिन्यांकरता जनावरांचा गोठा शाळा भरण्यासाठी घेण्यात आला होता. आज 2024 वर्ष सुरू झाले तरी याच ठिकाणी ही शाळा भरवली जाते. या ठिकाणी कोणतीही पाण्याची व्यवस्था व सुलभ शौचालय नसल्याने मुलांची देखील मोठी गैरसोय होते. तसेच गोठ्यात मुलांचे शिक्षण होत असल्याने ज्यांचा गोठा आहे त्यांना जनावरे आपल्या घरीच बांधावी लागत आहेत. एकीकडे देशाचा अमृत महोत्सव साजरा होत असताना ग्रामीण भागातील मुलांची शिक्षणाची गैरसोय होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. शाळेच्या निर्लेखन प्रस्तावाला शासनाकडून वाटाण्याच्या अक्षता लावल्या जात आहेत, त्यामुळे पालकवर्गांमध्ये मोठी संतापाची लाट पाहायला मिळते.
आपल्या मागे जी बघताय ती शाळा क्रमांक 2 आणि ती आज गोठ्यामध्ये भरत आहे. इथली जी शाळेची इमारत आहे ती नादुरुस्त आहे. आपल्या मागे ही जी शाळा दिसतीये भग्नावस्थेतली, हीच इंदवटी 2 नंबरची शाळा. खरं तर 3 वर्षापूर्वी या शाळेच्या निर्लेखनाचा प्रस्ताव झालेला आहे, मात्र त्या प्रस्तावाला नेहमीच वाटाण्याच्या अक्षता दाखवल्या जातात. तालुका ते जिल्हा स्तरापर्यंत शासन आणि प्रशासन सगळ्यांचे दरवाजे ठोठावून झालेलो आहोत. आमची तुम्हाला विनंती आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, आम्ही तुम्हाला विनंती करतो, तिजोरीच्या चाव्या तुमच्या हातात आहेत, आपल्या मुलांचं शिक्षणाचं हे जे भवितव्य आहे हे असं अंधारात लोटून जाऊन देऊ नका आणि ही शाळा, या शाळेला निधी मंजूर करून तुम्ही या मुलांवर एक कृपादृष्टी टाका अशी मी विनंती करतो.
दिनेश भाई त्यांचा हा शेतवाडा आहे. शेतामध्ये ही शाळा आज भरवली जाते. म्हणजे शाळा ही 3 वर्षापूर्वी पडला, एक वर्ग तिचा कोसळून पडलाय 3 वर्षापूर्वी. तर शासनाने म्हणजे 5-6 महिन्यांसाठी इथे शाळा भरवली होती यांच्या वाड्यामध्ये. आणि आज ते आम्हाला वर्गखोल्या बांधून देणार होते, पण आज 3 वर्ष झाली. 3 वर्ष होऊन गेली तरी शासनाचं याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं जात आहे. यापूर्वी आम्ही पेपरमध्ये आंदोलन करू असा इशारा दिला होता, पण त्याकडेही प्रशासनाने दुर्लक्ष करून अद्याप निधी मंजूर केलेला नाही.
मग इंदोरी में है 10-15 मिनट में आता हूँ.
2 वर्ग नाही, किंमत किंमत एक वर्ग तरी या मुलांसाठी बांधून दिला पाहिजे होता. शासनाचं हेच उत्तर असतं की वर्गपट कमी आहे, वर्गपट कमी आहे, वर्गपट कमी. पण मला हे विचारायचं आहे शासन, प्रशासन आणि सरकारला की ही जो पट कमी हे जे तुम्ही कारण दाखवतात याला जबाबदार कोण? याचा तुम्ही अंतर्मुख होऊन विचार केला पाहिजे की ही जी जबाबदारी आहे पटकमीची ही कुणाची आहे? याला ग्रामस्थ जबाबदार आहेत की ती जी मुलं आज गोठ्यात शिकतायत, ही छोटी छोटी मुलं ही या परिस्थितीला जबाबदार आहेत? त्या चिमुकल्यांचा सांगा आज काय दोष आहे त्यांचा, ही आज गोठ्यात भरतायत, खाली मुंग्या निघतात, बाहेर दरवाजाच्या बाहेर साप असतात. अशा परिस्थितीत ही भारताचं भविष्य आज इथे या गोठ्यात घडलं जातंय. पण याची सरकारला जाणीव नाही, याची प्रशासनाला जाणीव नाही, याची शासनालाही जाणीव नाही.
आज ह्या इंदवटी गावामध्ये बाईतवाडीची 2 वाड्याची शाळा आहे, ती मोडकळीस आल्यामुळं तर त्या लोकांनी माझ्या गोट्यामध्ये शाळा बांधायला म्हणजे शाळा भरण्यासाठी जागा मागितली, तर त्या दृष्टिकोनातून मी 6 महिन्यासाठी त्यांनी जागा मागितली, तर 6 महिन्यासाठी मी जागा त्यांना दिली. तर 6 महिने होता होता आज 3 वर्ष झालेत. तर 3 वर्षामध्ये कोणीही दखल न घेता आज सरकारने याची गांभीर्याने दखल घ्यावी ही एक कळकळीची विनंती करतो मी त्यांच्या पुढं की आज माझे बैल, माझी ही गुरं आहेत, ही बांधण्याची माझी गैरसोय झालेली आहे. तर ही माझी गुरं माझ्या घरी नेऊन माझ्या घरी बांधत आहे. तर हीच दखल आपल्या सरकारने गांभीर्याने घ्यावी ही माझी कळकळीची विनंती.